जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S Kumar. आज आपल्याला पाणी व्यवस्थापन आणि सध्याच्या घडीला वातावरणातील जो बदल आहे त्यापासून अद्रक असेल, हळद असेल, मिरची असेल या पिकांवर जो बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो त्याविषयी माहिती सांगणार आहे. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम कोणतीही बुरशी ही वातावरणातील बदलानुसार किंवा आपण जे काय सिंचन पद्धत वापरतो त्याच्या चुकीच्या पद्धतीनंच अनुभवाला येते. सध्याच्या घडीला मागील सप्टेंबर महिन्यात खूप काही मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. खूप काही अद्रक असेल, हळद असेल, मिरची असेल या पिकांच्या शेतामधून पाणी जास्त वाहिल्यामुळं किंवा पाणी पातळी जमिनीतील वाढल्यामुळं त्या ठिकाणी जमिनीतील ऑक्सिजन लेवल कमी झाल्यामुळं खूप काही मोठ्या प्रमाणात विल्टिंगचा प्रादुर्भाव आला. पण सध्याच्या घडीला आपण जर अद्रकीच्या किंवा हळद असेल, मिरची असेल या शेतामध्ये बघत असेल तर आता पाऊस नसतानासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात विल्टिंग होत आहे. तरी शेतकरी बंधूंनो, ही विल्टिंग का होत आहे याचा आपण महत्त्वाचं कारण जाणून घेऊ. कारण की खूप काही बुरशी आपण अगोदरच सांगितल्याप्रमाणे जमिनीतील जर पाणी पातळी वाढली किंवा जमिनीतील पाणी पातळी कमी झाली तर त्यानुसार झाडाला न्यूट्रिएंट्स अपटेक होत नाही आणि पाणी पातळी वाढल्यानंतरसुद्धा झाडाला पाहिजे त्या प्रमाणात अन्नद्रव्य घेता येत नाही, कारण की त्या ठिकाणी मुळांचे वाढ ही थांबलेली असते. जमिनीमध्ये ओलावा जास्त जर झाला तर त्या ठिकाणी आपल्याला रूट रॉट असेल किंवा कंदकूज असेल किंवा फ्युजेरियम विल्ट असेल, रायझोक्टोनिया सोलोनी असेल या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम यासाठी आपण करायला पाहिजेत काय पाहिजेत, शेतकऱ्यांचं खूप काही शेतकऱ्यांचं सध्याच्या घडीला सिंचन पद्धतीचं खूप मोठ्या प्रमाणात नियोजन चुकत आहे. कारण की आपण पिकाला पाणी देण्यासाठी शेतकरी बंधूंनो 2 तास असेल, 1 तास असेल या प्रमाणात दररोज पाणी देत आहे. ही पाणी पद्धत देण्याची पद्धत सरळ सरळ चुकीची आहे, कारण की पिकाची सध्याच्या घडीला त्याची पाण्याची क्षमता जर बघितली, त्याची भूक जर बघितली तर ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. शेतकरी बंधूंनो, झाडाच्या मुळ्या या खोडापाशी नसतात, त्या पूर्ण जमिनीमध्ये जेवढी झाडाची हाईट असेल तेवढ्या दूरवर गेलेल्या असतात. जर आपण अद्रक पिकाचा विचार जर केला तर अद्रकची मूळ ही पट्टीमध्ये आलेली असते आणि 1 तास जर आपण पाणी देत असेल तर एका तासात ठिबकमधून फक्त 2 लिटर पाणी बाहेर पडतं. त्या ठिकाणी जर आपण 2 तास पाणी देत असेल तर 4 लिटर पाणी बाहेर पडतं आणि 4 लिटर पाण्यामध्ये पूर्ण बेड ओला होत नाही. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, आपली जमीन कशी आहे, जमिनीच्या पोतनुसार आपला बेड ओला होण्यासाठी किती तास लागेल हे विचारात घ्यायला पाहिजेत. जर आपला जमीन जर काळपोटी असेल त्या ठिकाणी आपल्याला 4-5 तास बेड ओला करावा लागेल. काही शेती ही हलक्या स्वरूपाची असते, त्या ठिकाणी लगेच पाणी पसरायला सुरुवात होते, त्या ठिकाणी 4 तासात पूर्ण बेड ओला होतो. त्यानुसार शेतकरी बंधूंनो पूर्ण बेड ओला करायला पाहिजेत. थोडक्यात दोन्ही बेडचं पाणी ज्या ठिकाणी फट्टीमध्ये एकत्रित येत नाही तोपर्यंत आपल्याला पाणी द्यायला पाहिजेत आणि त्याच वेळेनुसार आपण आळवणी करायला पाहिजेत.
खूप काही शेतकरी बंधू असं करतात की आळवणी करायची म्हणून दररोज 1 तास असेल, 2 तास असेल पाणी देतात. त्यामुळं झाडाच्या खोडापाशी नेहमी पाणी साचल्यामुळं खूप काही औषधी सोडूनसुद्धा आपल्याला बुरशीजन्य रोगावर नियंत्रण मिळवता येत नाही. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, पाणी नियोजन हे खूप काही महत्त्वाचं आहे, कारण की जमिनीमध्ये जर माती जरी 50% असली तर त्या ठिकाणी आपल्याला पाणी आणि हवा यांचं 25-25% या प्रमाणात आपल्याला संतुलन राखायचं असतं. त्यानुसार आपल्याला पाणी नियोजन खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी बंधूंनो, जर जमिनीमध्ये पाणी लेवल वाढली तर त्या ठिकाणी झाडाच्या खोडापाशी ऑक्सिजन लेवल कमी झाल्यामुळं बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो. आणि त्याच ठिकाणी उलट जर आपण पाणी कमी दिलं आणि झाडाच्या खोडापाशीच जर पाणी साचत असलं तर झाडाच्या ज्या मुळ्या असतात, तंतुमय मुळ्या, या कोरड्यात गेल्यामुळं त्या ठिकाणी मुळांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. झाडाला पाहिजे त्या प्रमाणात अन्नद्रव्य उचलता येत नाही आणि त्यामुळं झाडावर एक अबायोटिक स्ट्रेस निर्माण झाल्यामुळं त्या ठिकाणी पीक आपलं धोक्यात जातं. त्यामुळं काही ठिकाणीसुद्धा खूप काही शेतकऱ्यांचं सिंचन पद्धतीनुसार बुरशीजन्य रोगांचं नियंत्रण मिळवणं खूप काही कठीण होतं. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, आपल्या जमिनीच्या पोतनुसार शक्यतो पाणी केव्हा द्यायला पाहिजेत हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की खूप काही शेतकरी दिवसा सोलारला खूप मोठ्या प्रमाणात सूर्यप्रकाश असल्यामुळं आपण 2-3 वाजेच्या दरम्यान सोलारना पाणी देतो. त्यावेळेस शेतकरी बंधूंनो, जमीन खूप मोठ्या प्रमाणात तापलेली असते आणि तापलेल्या अवस्थेत जर आपण पाणी दिलं तर त्यावेळेस जमिनीचे तापमान आणि आपण दिलेलं पाणी या पिकांच्या मुळांना खूप मोठ्या प्रमाणात शॉर्ट बसतो आणि शॉर्ट बसल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला पिकाला अन्नद्रव्य घेता येत नाही आणि शिवाय रूट रॉट असेल किंवा जे काय स्टंप रॉट असेल या रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात येत होतो. शक्यतो शेतकरी बंधूंनो, पाणी नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे आणि एवढं करून जर तुम्हाला आळवणी करायला पाहिजे तर ती शक्यतो सकाळच्या टायमाला, ज्यावेळेस वातावरणातील आर्द्रतासुद्धा व्यवस्थित असते. वातावरणातील आर्द्रता जास्त असल्यामुळं, उष्ण वातावरण असल्यामुळं मुळांना शॉर्ट बसत नाही. शक्यतो सकाळच्या टायमाला किंवा संध्याकाळच्या टायमाला आपण आळवणी करायला पाहिजेत किंवा पाणी देण्याची पद्धत आपण जे काय ठिबक सिंचनना पाणी देतो किंवा मोकळ्या पद्धतीनं पाणी देतो त्याच वेळेस द्यायला पाहिजे. शेतकरी बंधूंनो, पीक घेत असताना पाणी नियोजन हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि पाणी व्यवस्थापनानुसारच आपल्याला खूप काही रोग असेल, बुरशी असेल यांना नियंत्रणात आणता येतं आणि झाडाला पाहिजे त्या प्रमाणात न्यूट्रिएंटसुद्धा अपटेक केल्या जाते. झाडाच्या खोडापाशी पाणी देणं ही सरळ सरळ चुकीची पद्धत आहे. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, पूर्ण बेड ओला करायला पाहिजेत, कारण की झाडाच्या मुळ्या ह्या दूरवर असतात आणि दूरवर असल्यामुळं झाडाच्या तंतुमय मुळ्या ह्याच अन्नद्रव्य उचलतात. यासाठी शेतकरी बंधूंनो, पाणी नियोजन हे अत्यंत गरजेचं आहे आणि पाणी नियोजनानुसारच आपल्याला पीक व्यवस्थापनामध्ये जसं आपण औषधी व्यवस्थापन करतो, पाणी व्यवस्थापन करतो आणि व्यवस्थापन असेल, हे ज्या तीन बाजू जेवढ्या महत्त्वाच्या आहेत त्याच्यातील पाणी व्यवस्थापन हे सुद्धा अत्यंत खूप महत्त्वाचं आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करा. Thank you.